नमस्कार. आलेल्या स्थळांचा निरोप देणे हे प्रत्येक मुलाचे आणि मुलीचे पालकांचं कर्तव्य आहे. समजा एखाद्या पालकाने आपल्याला कॉल केला, फोटो बायोडाटा पाठवला, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही होकार सांगा, अयोग्य वाटत असेल तर तुम्ही क्षमस्व म्हणून त्याला निरोप द्या किंवा पत्रिका जुळत नाही हे सांगा. कारण सर्वांसाठी सोपा उपाय आहे, योग नाही. एवढ्या शब्दात समोरचा व्यक्ती समजून घेतो. एक तर पत्रिका जुळत नसेल किंवा पसंत नसेल, पण काहीच न सांगता, निरोप न देता किंवा समोरच्या व्यक्तीने आपल्याला जर फोन केला तर आपण त्याचा फोन न उचलणे हे आपण कुठंतरी चुकतो आहे. आणि मला तरी वाटतं का आपण अशी चूक कोणत्याच पालकांनी करू नये. ही जी माहिती मी आज तुम्हाला सांगतो आहे ते काही त्रस्त पालकांनी मला निरोप द्यायचं सांगितलं की सोनू साहेब, आम्ही त्यांना कॉल करतो, फोटो बायोडाटा पाठवतो, त्यांचा काहीच तिकडनं निरोप येत नाही, होकार येत नाही, नकार येत नाही. मग काहीतरी द्या, होकार द्या किंवा नकार द्या. वेटिंग लिस्टमध्ये जरी ठेवायचं असेल तर थोडंसं सांगा का मुलगा आलेला नाही किंवा मुलगी 15 दिवसांनी येणार आहे, तुम्हाला आल्याच्या नंतर कळवतो, सांगतो. पण फोन न उचलणे थोडंसं कुठंतरी चुकीचं मलाही वाटतं आणि म्हणून मला हे सांगावंसं वाटतं की एखाद्या व्यक्तीने आपल्याला फोन केला, त्याचा रिप्लाय आपण भलं फोन न उचलता व्हॉट्सअपद्वारे निरोप द्या. एकमेकाला सहाय्य करा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे प्रत्येकाला योग्य जोडीदार पाहिजे, पण ते मिळण्यासाठी तुम्ही एकमेकाला सहाय्य करा, निश्चित जोडीदार मिळेल. तुम्ही मला सहाय्य करा, मीही तुम्हाला सहाय्य करीन. आता मला सहाय्य करायचं म्हणजे काय, Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं. जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढं तुम्हाला योग्य स्थळ देण्याचा मी प्रयत्न करेल. कारण मी <coughs> दररोज ऑफिसलाच असतो, पण माझ्याकडे डाटा येणार कुठून? तुम्हीच एकमेकांना सांगितलं, तुम्ही आमच्याबद्दल माहिती दिली, तुम्ही 4 स्थळं पाठवले, दुसऱ्यांनी 4 पाठवले, ते स्थळं यांचे त्यांना, त्यांचे यांना, अशा पद्धतीनं कार्यक्रम आपला चालत असतो. फक्त गरज आहे एकमेकाला सहाय्य करण्याची आणि हे सहाय्य करताना काही खर्च लागत नाही. म्हणून सांगतो, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या म्हणीप्रमाणे आपण एकमेकाला दररोज प्रत्येकाने सहाय्य करावं. आपल्याला एखादं स्थळ आवडलं नसेल, त्याला नाव न ठेवता का त्याला दुसऱ्या मार्गाने आपण त्याला नकार देऊ शकतो. म्हणून एखाद्याची पसंती झाली नसेल तर त्याला विनाकारण त्याच्या बाबतीत कुठेही वाच्यता करू नये. कळकळीची विनंती. बरेच लोक बोलताना नको त्या गोष्टी जास्त बोलतात आणि त्याचा परिणाम आपल्या मुलामुलींचं लग्न व्हायला निश्चित होतो. एखाद्याला नाव ठेवतो पण त्याचा कोणीतरी असतो आणि तोही आपल्याला नंतर त्याच पद्धतीनं नाव ठेवतो. म्हणून सांगतो का आपल्याला जर स्थळ पसंत नसेल तर नाव न ठेवण्याचा आपला कुठलाही अधिकार नाही. जो तो ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे तो चांगलाच असतो. आता साधं माझं उदाहरण घ्या. माझी उंची कमी आहे पण मला मी चांगला दिसतो. तसंच एखाद्याचा रंग सावळा असेल पण त्याला तो चांगला वाटतो. प्रत्येकाला ज्याचं त्याचं रूप आणि ज्याची त्याची हाईट, तब्येत ही चांगली वाटते. आणि प्रत्येक आईला कितीही मुलगा कसाही असला, जसं ज्ञानेश्वरीच्या ओवीमध्ये म्हणे, वेडा वाकुडा विचुका पाऊली, ती चोज करुनी जीवे माऊली. म्हणजे त्या माऊलीला आपलं लेकरू कसं वाकडं तिकडं जरी चाललं तरी तिला तो आनंद असं माझा मुलगा चालला. तसंच प्रत्येक आईला, प्रत्येकाला आपलं लेकरू हे चांगलंच असतं. त्याच्यामुळं एखाद्या लेकराला नाव ठेवण्याचा आपला कुठलाही अधिकार नसतो. ती जाड आहे किंवा सावळीच आहे. दुसऱ्याला नाव ठेवण्या अगोदर प्रत्येकाने आत्मपरीक्षण करा, स्वतःकडं निरीक्षण करून बघा, माझी उंची कशी, माझी तब्येत कशी, माझी शैक्षणिक पात्रता काय, फॅमिली बॅकग्राऊंड काय, आपण कोणत्या योग्यतेत बसतो, हा अभ्यास करा. आणि अभ्यास करून मनातच ठेवा, कोणाजवळ सांगू नका का आम्ही असं आहे, तुम्ही आमच्यापेक्षा कुठंतरी कमी आहे. आपल्यापेक्षा दुसराही चांगला असतो. त्याच्यामुळं कधीच कोणाला नाव ठेवू नका. आणि माझ्या कार्यातून मी नेहमी सर्वांनाही शिकवण देत असतो की बाबांनो, प्रत्येकाच्या पेक्षा ज्याला जसं पाहिजे तसं स्थळ मिळेल. फक्त तुम्ही एकमेकाशी प्रेमाने बोला आणि एकमेकाला आनंदाने राहा. आलेल्या फोटो बायोडाटाचा निरोप देत राहा, कारण संपर्कात राहा. तुम्ही संपर्क जर केला नाही तर तुमचे लग्न जमेल कसे? आज विचार केला, 30-35 वयाचे मुलं मुली होऊ लागले. कुठेतरी कॉम्प्रोमाइज करा आणि योग्य जोडीदार निवडा. बोलण्याच्या ओघात जास्त वेळ झाला, आपला व्हिडिओ मोठा झालेला आहे. पण मला खात्री आहे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघणार आहे, कारण तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझंही तुमच्यावर प्रेम असल्यामुळं मी बोलण्याच्या ओघात जास्तच बोलतो. पण बोलण्याच्या ओघात काही चुकलं असेल, मन दुखावल्या गेलं असेल तर आपला म्हणून समजून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.